गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये आता Dr Ghaisas यांच्यावर लवकरच गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तनिषा भिसे यांना तात्काळ उपचार मिळाले नाहीत असं पोलीस तपासात उघड झालेलं आहे. विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली आहे. भिसे प्रकरणामधला हलगर्जीपणा Dr Ghaisas यांना भोवणार आहे. लवकरच त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाणार आहे. याआधी सुद्धा घैसास यांना नोटीस बजावण्यात आलेली होती आणि आता तपासामध्ये त्यांचा हलगर्जीपणा समोर आलाय आणि त्यामुळे लवकरच त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे अशी माहिती झी चोवीस तासला सूत्रांनी दिलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत कुंदे. चंद्रकांत, आपण पाहतोय भिसे प्रकरणामधला हलगर्जीपणा घैसास यांना भोवणार आहे, काय एकूण अपडेट्स आहेत?
हो, अगदी चौबाजूनी जी प्राथमिक चौकशी झाली, खरं तर चार समित्या नेमल्या गेल्या आतापर्यंत. तीन समित्यांचे अहवाल ऑलरेडी शासनाला सादर झाले आणि आता चौथी समिती ससूनची आहे. ते सगळे ऑफिशियल रिपोर्ट पोलिसांना देतील, पण पोलिसांनी आपल्या पातळीवर जी काही चौकशी केलेली आहे त्यात स्पष्टपणे दिसते की साडेपाच तास ती गर्भवती महिला तिथं विना उपचार बसून होती आणि तरी तिच्यावर उपचार केले गेले केवळ डिपॉझिटसाठी, दहा लाखाच्या डिपॉझिटसाठी. आणि त्या डॉक्युमेंट्समध्ये स्पष्टपणे डिपॉझिट मागितल्याचेही डॉक्युमेंट्स समोर आलेले आहेत सगळ्या तपासादरम्यान. त्यामुळे Dr Ghaisas हे पूर्णपणे गोत्यात आलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार हे जवळपास निश्चित आहे. फक्त तो कधी आणि कसं होणार याचीच आता उत्सुकता उत्सुकता म्हणण्यापेक्षा वाट पाहायचंय, कारण गेली चौदा दिवस हे प्रकरण लावून धरले मीडियानी, राजकीय नेत्यांनी, आंदोलकांनी, पण अद्याप कुठलीही कारवाई, ठोस कारवाई होत नव्हती. फक्त त्यांनी राजीनामा दिला होता रुग्णालयातनं, पण तेवढी कारवाई पुरेशी नव्हती. गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं आणि तो कदाचित होऊ शकतो. कधी होईल, लवकरच होईल असं सांगितलंय टॉप सोर्सेस कडनं, पण सूत्रांची माहिती आहे आपल्याला, ऑफिशियल सूत्रांची, की गुन्हा दाखल हा होणारच. मग याच्यातनं असं एक बोललं जातंय, मग रुग्णालयाला वाचवून, दीनानाथ रुग्णालय आपल्याला माहिती आहे नामांकित आहे, मंगेशकर कुटुंबियाशी संबंधित, त्यांना वाचवण्यासाठी डॉक्टरांवर गुन्हा दाखल हे प्रकरण तिथल्या तिथं बसत गोंधळलं जाते का हेही पाहावं लागणार. कारण शेवटी हे डॉक्टर तिथले ड्युटी करणारे होते, रुग्णालयाने सांगितल्याशिवाय ते डिपॉझिट मागणार नाही.
अगदी हम्म हम्म
त्याच्यामुळे रुग्णालयावर कारवाई होणार का? नुसतं डॉक्टरवर गुन्हा दाखल करून थांबून चालणार नाही, तर रुग्णावर कारवाई झाली पाहिजे अशी आंदोलकांची मागणी आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.